नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईमध्ये चौथ्या दिवशी सुरू असलेल्या आंदोलनादरम्यानची सगळ्यात मोठी अपडेट आहे की राज्य सरकारनं ब्रिटिशकालीन सातारा संस्थांच्या आणि निजाम राजवटीतल्या नोंदी ज्या गॅझेटमध्ये सापडलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये काय करता येईल ह्याबद्दलचा अंतिम विचार केलेला आहे आणि आज मनोज जरांगे पाटील यांना ह्या संदर्भातला अंतिम प्रस्ताव दिला जाण्याची शक्यता आहे. कारण आता मुख्यमंत्री आणि मंत्री समितीचे प्रमुख असलेले श्री राधाकृष्ण विखे पाटील आणि राज्याचे ॲडव्होकेट जनरल श्री वीरेंद्र सराफ हे तिघही जण एकत्रित बसतायत आणि कायद्याच्या चौकटीमध्ये बसून आपल्याला काय करता येईल ह्या संदर्भामध्ये त्यांचा विचार अंतिम झालेला आहे अशी माहिती मिळते आहे. आणि तो जो अंतिम झालेला त्यांचा विचार आहे तो ते मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत आज पोहोचवतील आणि मग त्याच्यातनं आंदोलनाची पुढची दिशा काय असेल तेही स्पष्ट होईल किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्यात का हेही दिसेल आपल्याला. मूळ तिढा जो आहे तो दोन पातळीवरती आहे. एक, ह्या ज्या नोंदी आहेत त्या मुख्यत्वे सार्वजनिक नोंदी आहेत आणि त्याच्यामध्ये केवळ मराठाच नाही तर इतर जात घटकांचा सुद्धा कुणबी असा उल्लेख आहे. जेव्हा आरक्षणाचा लाभ द्यायचा असतो तेव्हा पितृसत्ताक पद्धतीनं वैयक्तिक स्वरूपाच्या नोंदी लागतात आणि त्या नोंदी घेऊन तुम्हाला वंशावळ सिद्ध करून त्याच्यातूनच तुम्हाला कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळू शकतो. ही पहिली त्यातली अडचण. आणि दुसरी अडचण आहे ती म्हणजे सरसकट पद्धतीनं ह्या गॅझेटला मंजुरी दिली. जसं काल मनोज जरांगे पाटील यांनी दोन जिल्ह्याची उदाहरणं दिली. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक लाख तेवीस हजार स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या कालखंडामध्ये कुणबी असलेल्या नोंदी आहेत, तर जालना जिल्ह्यामध्ये पंच्याण्णव हजार नोंदी आहेत. तेव्हाच्या मराठवाडा संस्थांमध्ये म्हणजे हैदराबाद संस्थांमध्ये पाचच जिल्हे होते मराठवाड्यातले, तर त्याचं जर गणित मांडलं तर एकट्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पुढं वंशविस्तार होऊन पाच जण म्हणजे जवळपास पाच एक लाख मराठा बांधव हे कुणबी आहेत आणि त्याच गणितीप्रमाणे जालना जिल्ह्यामध्ये पण पाच एक लाख मराठा कुणबी आजही आहेत. कारण ते गेले कुठं असा त्यांचा प्रश्न आहे, ज्याला तुमचं म्हणणं तत्वता बरोबर आहे असं न्यायमूर्ती शिंदे म्हणालेले आहेत. आणि ती तत्वता बरोबर असण्याची गोष्ट ही वैयक्तिक पातळीवरती नोंदी नसल्यामुळं अडचणीची आहे. कारण कोल्हापूर संस्थानामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी त्या ज्या नोंदी ठेवल्या होत्या त्या वैयक्तिक स्वरूपाच्या नोंदी होत्या आणि त्यामुळं त्या वैयक्तिक ज्याच्या ज्याच्या नोंदी आहेत श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं कोल्हापूर जिल्ह्याला या वैयक्तिक स्वरूपाच्या नोंदीचा सर्वाधिक फायदा झाला आहे आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्याच्या तुलनेनं जास्त मिळालेली आहे. पण आता आरक्षण द्यायचं असेल तर वैयक्तिक स्वरूपाच्याच नोंदी लागणार आहेत आणि म्हणून मनोज जरांगे पाटील जे म्हणतायत की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी मराठा मराठा कुणबी असल्यामुळं सगळ्या मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ द्या, तर तिथे सरसकट तुम्हाला कुणबी म्हणून असं प्रमाणपत्र देता येणार नाही असं न्यायालयाच्या बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाचा आधीचा निवाडा, की जो निवाडा नंतर सुप्रीम कोर्टाने सुद्धा योग्य ठरवला, तर त्याची अडचण आहे.
तर ह्या दोन गोष्टीवरती कसा मार्ग काढता येईल अशा पद्धतीनं, कारण आत्ता सरकारचं एकच म्हणणं आहे की आम्ही ह्या दबावापोटी किंवा मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळवून द्यायचा आहे, ह्यामुळं जर ह्या अशा पद्धतीच्या नोंदीला मान्यता दिली तर ते कोर्टामध्ये टिकणार नाही. त्यामुळे आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा. सरकारचं जे पाऊल आहे ते नेमकं कुठल्या दिशेनं पडलेलं आहे या संदर्भामध्ये राज्याच्या ॲडव्होकेट जनरलनी काय नेमका तोडगा काढला आहे ते तुम्हाला मी सविस्तरपणे सांगणारच आहे. आणि thank you so much की तुम्ही खूप मी हे जे तटस्थपणे नेमकं अर्थगर्भित असं जे सगळं विश्लेषण करतो आहे ते तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात. हा एक भाग. दुसरा, जे राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले आणि स्वतः जरांगे पाटलांनी काल त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक आंदोलकांना त्यांच्या नेहमीच्या ग्राम्य भाषेमध्ये सडकून सुनावलं, खास करून सुप्रिया सुळे यांच्या झालेल्या प्रकारानंतर ते असं म्हणाले की जे नेते भेटायला येतात ते पुन्हा येणारच नाहीत. असं दिसतं आहे की हळूहळू मनोज जरांगे पाटील यांचा जो ह्या आंदोलनावरती असलेला कंट्रोल होता तो कुठेतरी सुटतो की काय असं सरकारचे मंत्री जे म्हणतायत त्यात काही प्रमाणामध्ये असं दिसतं आहे की काही प्रमाणामध्ये तथ्य आहे, कारण ज्या पद्धतीनं घटना घडत आहेत, पत्रकार संघटनांनी सांगितलं आहे की महिला पत्रकारांबरोबर चुकीची वर्तणूक केली जाते आहे किंवा आता सी एस टी एमवरती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरती ज्या पद्धतीनं आंदोलकांनी पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती ताबा घेतल्यासारखं दृश्य आहे, तिथे हलगीच्या तालावरती नृत्य केलं जातं आहे, वेगळ्या पद्धतीचे खेळ खेळले जात आहेत. त्यामुळं मुंबईकरांना त्रास देऊ नका किंवा होऊ नये अशी जी भूमिका तुम्ही ठेवा असं जे जरांगे पाटील वारंवार म्हणत होते. इनफॅक्ट काल त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये किमान चार ते पाच वेळेला ते ओरडले आंदोलकावरती, कारण ते बोलत असताना सुद्धा मध्येच आंदोलक बोलत होते, आरडाओरडा करत होते. त्यामुळं पूर्वीच्या आंदोलनात आणि आत्ताच्या आंदोलनामध्ये एक फरक असा दिसतो आहे की जरांगे पाटील यांचं जे संपूर्ण नियंत्रण ह्या पूर्वीच्या आंदोलनामध्ये होतं, कारण एका खुल्या मैदानातल्या आंदोलनाला नियंत्रित ठेवणं आणि मुंबईसारख्या भागामध्ये आंदोलनाला नियंत्रित ठेवणं ही त्यांच्या पहिल्या मुलाखतीपासून मी त्यांना लक्षात आणून दिलेली गोष्ट आहे की हे खरोखर कठीण आहे. कारण आझाद मैदानावरती बसून वेगवेगळ्या मुंबईतल्या स्थळांना जे आंदोलक आहेत त्यांचं नियंत्रण कसं करणार, म्हणजे बी एम सीच्या समोर कसं करणार, त्याच्यानंतर सी एस एम टी समोरचं तुम्ही नियंत्रण कसं करणार, जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये जे लोक जाऊन बसलेले आहेत त्याचं काय करणार, किंवा रेल्वेनी जे लोक येत आहेत त्याचं काय करणार, अशा अनंत असंख्य गोष्टी आहेत. अजूनही कोणताही असा मोठा अनुचित प्रकार घडलेला नाही आहे, हे सुदैव. आणि पुन्हा आंदोलक हे किती समजूतदार आहेत हे यातनं दिसतं. पण तरीसुद्धा जो वयोगट त्या आंदोलनामध्ये आहे तो पाहता ह्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं योग्य ती काळजी घ्यावी आणि जर राज्य सरकार ते घेण्यात कमी पडत असेल तर राज्य सरकारनं राजीनामा द्यावा अशी भूमिका सुप्रिया सुळे यांनी घेतलेली आहे. काल ज्या पद्धतीचा त्यांच्यासोबत प्रकार घडला, ज्याबद्दल मुख्यमंत्री स्वतः म्हणाले की अशा पर परस पद्धतीची हुंदगटबाजी, खरं तर हुल्लडबाजी त्यांना म्हणायचं असावं, तर ती जी हुल्लडबाजी आहे ती काही योग्य नाही आहे. मनोज जरांगे पाटलांनी पण ते सांगितलेलं आहे. पण आता विरोधी पक्षांनी हे म्हणायला सुरुवात केलेली आहे, एक तर तुम्ही सर्वपक्षीय आंदोलन एक अधिवेशन बोलवा, खरं तर असं अधिवेशन यापूर्वी झालेलं आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेतल्या आमदारांनी मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ द्यावा असा ठराव केला आहे. फक्त ते ओबीसी प्रवर्गातनं नको याबद्दल सगळ्याच जणांचं एकमत आहे. आजही कोणताही राजकीय पक्ष ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्या असं म्हणत नाही, कारण ओबीसी समाज हा आत्ता, कारण मराठा मराठा जो विदर्भातला आहे तो सुद्धा ओबीसी प्रवर्गात समाविष्ट असल्यामुळं महाराष्ट्रातला सर्वात जास्त मतदार हा ओबीसी आहे, त्याला कोणालाही दुखावून चालणार नाही. आणि वास्तविक महाराष्ट्राची सामाजिक स्थिती काय आहे त्याबद्दलचं आकलन राजकीय पक्षाला आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आपल्या भूमिकेमध्ये बदल केला, कारण मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये पुन्हा कसे आले हे तुम्ही एकनाथ शिंदेंना विचारा असं राज ठाकरे खोचकपणे म्हणाले होते. त्याचे अनेक अर्थ ध्वनित झाले, आपण पण त्याच्याबद्दलचा विश्लेषणात्मक व्हिडिओ केला आणि त्यानंतर मात्र एकनाथ शिंदेंनी पलटवार करत असं म्हटलं की मराठा समाजाला आम्ही दिलेलं आरक्षण कोणामुळं गेलं याची राज ठाकरे यांनी माहिती करून घ्यावी. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राज ठाकरे हे कुचक्या कानाचे आहेत अशी टीका केल्यानंतर आज अमित ठाकरे यांनी जे आंदोलक महाराष्ट्रातनं आलेले आहेत त्यांना योग्य ती सगळी मदत करा असं म्हटलेलं आहे. या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवरती आणखीन एक महत्त्वाची घडामोड घडते आहे आणि ती आहे ओबीसी समाजाच्या नेत्यांची एक बैठक. श्री छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी आज महत्त्वाची बैठक होते आहे. त्याच्यामध्ये नेमकं काय करायचं पुढं, कशा स्वरूपाचं आंदोलन करायचं, कारण आत्ता ह्या ओबीसी समाजाच्या यादीमध्ये किंवा प्रवर्गामध्ये मराठा समाजाचा समावेश केला तर राजकीय आरक्षणाला मोठा तोटा होईल, फटका बसेल. गावगाड्यातला छोटा समाज जो कोणत्या ना कोणत्या स्वरूपाचं राजकीय आरक्षणाचा लाभ घेत पद मिळवत होता ते संपेल अशी भीती असल्यामुळं आता ओबीसी समाजाचे नेतेसुद्धा एकवटताना दिसत आहेत आणि त्यानंतर त्यांची स्वतःची भूमिका ही छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीनंतर स्पष्ट होईल. छगन भुजबळ हे पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होताना दिसत आहेत. आजचं ह्या क्षणाचं सगळ्यात मोठं अपडेट असं आहे की एकीकडे काही प्रमाणामध्ये हुल्लडबाजी सुरू असताना जे राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, दुसरीकडे राज्य सरकार याच्यावरती एक आज अंतिम तोडगा घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जाईल असं दिसतंय. तो तोडगा काय असेल, त्याचे परिणाम काय होतील, ह्यावरती सुद्धा आपलं सखोल असं विश्लेषण असणारच आहे. Thank you so much की तुम्ही हे व्हिडिओ लाखोच्या संख्येने बघत आहात. धन्यवाद.